Shri Swami Samarth सर्वांना. प्रत्येक गावची स्वतःची एक शक्ती असते आणि ती शक्ती म्हणजे त्या गावचे ग्रामदैवत. गाव म्हटलं की आठवतो वाडा, विहीर, अंगणातील तुळस आणि त्या गावच्या प्रत्येक श्वासात मिसळलेली ग्रामदेवतेची ओळख. संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील प्रत्येक गाव हे कुठल्या ना कुठल्या जागृत देवस्थानामुळे प्रसिद्ध आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असेच एक जागृत देवस्थान. मी आले आहे विदर्भातील जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव या छोट्याशा गावी. गावापासून दूर निसर्गरम्य व शांत ठिकाणी वसलेले आवजीसिद्ध महाराज मंदिर हे गावचे ग्रामदैवत व गावातील गावकऱ्यांचे श्रद्धास्थान. सुंदर आणि सूक्ष्म नक्षीकाम केलेल्या मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत पाऊल टाकताच एक विलक्षण शांतता जाणवते. महाराजांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील रावेर येथे झाला. सुनगावला त्यांची मावशी अंबामाता राहत होती. आवजी महाराज जन्मतःच अंध होते. आई वडिलांच्या निधनानंतर आवजी महाराज मावशीबरोबर सुनगाव येथे राहू लागले. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच नजरेत पडते ती तेथील शांततेत विराजमान असलेली श्रींची स्वयंभू मूर्ती. मंदिराचा गाभारा सुंदर आणि शांत असून या शांततेत श्रींसमोर डोळे मिटून ध्यान करत बसले असता आवजीसिद्ध महाराजांच्या अस्तित्वाची प्रचिती येते. मंदिरात दळवळणारा अगरबत्तीचा सुगंध मनाला स्पर्शून जातो आणि काही क्षण हात जोडून महाराजांसमोर बसले असता महाराजांचा मनापासून आशीर्वाद मिळाल्याचा अनुभव येतो. मंदिराच्या गाभाऱ्यात उजव्या बाजूने बाहेर पडले असता बहिरम महाराजांचे दर्शन होते आणि समोर दिसतो तो भव्य सभामंडप. मंदिराच्या मागच्या बाजूला आवजी सिद्धास आशीर्वाद देण्यासाठी साक्षात शिवशक्ती शिवपिंड रूपात उभे आहेत. कारण आवजी सिद्ध महाराज हे शिवभक्त होते आणि शिवशक्तीच्या कृपेने ते सिद्ध झाले. मंदिराच्या प्रवेशद्वारातून बाहेर पडताच समोर दिसते ते अंबा मातेचं मंदिर. मंदिराच्या परिसरात इतरही छोटी मंदिरे आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.